माधव खलाणेकर, नाशिक. माझ्या कवितेचं शीर्षक आहे संकेत. ही दुनिया कारीगर, बळीराजा अजरामर, शेताचा ज्ञानेश्वर, काय सांगतो ते ऐकर. हवामान भाकीत खर, खोपा झाडावर. हवामान भाकीत खर, खोपा झाडावर. ग्रीष्म ऋतू सोचित चटका, काड्या चोचित धर. अभियंत्याच्या बापाचा तो बाप असे विणकर. ही मान्सून चाऊल ठर, खोपा झाडावर. हवामान भाकीत खर, खोपा झाडावर. कावळा चिमणी राघू मैना सुतार कबूतर, शत्रूच्या त्या मुळी न गमजा सुरक्षित घर. हा पावसाचा अंदाज बर, खोपा झाडावर. हवामान भाकीत खर, खोपा झाडावर. नांगरटीनी शेती मशागत बळीराजा आवर. पशुपक्ष्यांच्या संकेताला तयार करवावर. मृगात पेरा कर, खोपा झाडावर. हवामान भाकीत खर, खोपा झाडावर. गौराईला पेरता मोती आखाजीला जर. उगवण शक्ती नामी बिवार शेतकऱ्याला वर. का गुपिताचा विसर, खोपा झाडावर. हवामान भाकीत खर, खोपा झाडावर. हवामान भाकीत खर, खोपा झाडावर.